सिने अभिनेते पवन कल्याण यांनी हजारोंच्या गर्दीला देवेंद्र कोठे यांना निवडून देण्याचं आवाहन केलं. नागरिकांनी जेसीबीतून फुलं उधळून त्यांचं स्वागत केलं आणि त्यांच्या रोड शोनं सोलापूरकरांची मनं जिंकली आहेत.
आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री आणि पॉवर स्टार म्हणून ओळखले जाणारे सिने अभिनेते पवन कल्याण यांनी शनिवारी रोड शो करत भाजप महायुतीचे सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार देवेंद्र कोठे यांना निवडून देण्याचं आवाहन केलं. सुमारे पाच किलोमीटर अंतरावर रस्त्याच्या दुतर्फा जमलेल्या सोलापूरकरांची मनं पवन कल्याण यांनी जिंकली. अक्कलकोट रोड पाण्याच्या टाकीजवळ सिने अभिनेते पवन कल्याण यांचं आगमन होताच उघड्या जीपमध्ये उभे राहिलेले अभिनेते पवन कल्याण आणि भाजप महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांचं नागरिकांनी फटाक्यांची आतषबाजी करत जेसीबीतून फुलं उधळून भव्य स्वागत केलं. जीपमध्ये उभं राहून त्यांनी नागरिकांना देवेंद्र कोठे यांना मतदान करण्याचं आवाहन केलं. नागरिकांनीही त्यांच्या आवाहनाला जोरदार प्रतिसाद देत भाजप आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्याच पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचा निर्धार व्यक्त केला. या प्रसंगी जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम, जय मार्कंडे अशा घोषणांनी सर्व रस्ते दुमदुमून गेले होते.